नमस्कार मित्रांनो, माझं नाव Gode kisan आणि तुम्ही बघतात MCI editing channel. तर मित्रांनो, या चॅनलवर तुमच्यासाठी मराठीमधून सिनेमॅटिक व्हिडिओ कसे बनवायचे आणि कसे शूट करायचे संपूर्ण माहिती असणार आहे. तसेच मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ फोटो एडिट कसे करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती असणार आहे. कारण मित्रांनो, आपले जे मराठी बांधव किंवा मराठी मित्रमंडळी आहे त्यांच्यासाठी आपण हे एडिटिंग चॅनल सुरू केले आहे. मित्रांनो, यूट्यूबवर, फेसबुकवर, इन्स्टावर तुम्हाला व्हिडिओ बनवायचे असेल तर तुमच्यासाठी हा MCI editing channel खूप फायद्याचा असणार आहे. त्यासाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो, या चॅनलवर मी तुम्हाला माझा 5 वर्षाचा व्हिडिओ एडिटिंग, फोटो एडिटिंग तसेच सिनेमॅटिक व्हिडिओ कसे बनवायचे, कसे शूट करायचे याचा अनुभव सांगणार आहे. आणि मित्रांनो, हे सर्व आपण एक मोबाईलच्या साहाय्याने म्हणजेच मोबाईलचा वापर करून करणार आहोत. कारण सर्वांकडे कम्प्युटर, लॅपटॉप नाही, परंतु स्मार्टफोन तर सर्वांकडे आहेच ना. आणि PCमध्ये जी एडिटिंग होते तीच आपल्या मोबाईलमध्ये केली जाऊ शकते. त्यासाठी मित्रांनो, बेस्ट एडिटिंग शिकायला तयार राहा. तुमच्यासाठी मी तयारच आहे शिकवण्यासाठी. कारण मित्रांनो, आपल्या सर्व मराठी मित्रमंडळींना एडिटर बनवायचे आहे. पूर्ण सोशल मीडिया म्हणजेच फेसबुक, यूट्यूब असो किंवा इंस्टाग्राम असो, या सर्व सोशल मीडियावरती आपले मराठी व्हिडिओ आणि फोटो असले पाहिजे. तर मित्रांनो, इथेच थांबूयात, भेटूयात आपण पुढील एडिटिंग व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो, धन्यवाद. Thank you.